नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण मस्त असा डबूवडा बनवूयात. तर डबूवड्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो आता आपण बनवून घेऊयात. तर एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक अगदी चिरून छान असे परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे टॅमॅटो देखील बारीक चिरून त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद, जिरेपूड, धनापूड आणि पावभाजी मसाला आणि रोजच्या वापरातील आपलं लाल तिखट हे सर्व घालून आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपण ते परतून घ्यायचं आहे. जे पावभाजीचं स्मॅशर असतं त्यानं छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि आता हा आपला मसाला झाकून ठेवायचा एक 5 मिनटं. त्यानंतर आता हा कोथिंबीर घालून छान असं आपला मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण भज्यांसाठी जे आपण पीठ बनवतो त्याप्रमाणे बेसनचं मी पीठ बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी डब्बू घेतलेले आहेत, ते छान मधनं कापून घेतलेले आहेत आणि त्याचे बिया वगैरे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये जो मसाला आपण बनवलेला होता तो यामध्ये भरून घ्यायचा. त्यानंतर जे बेसनचा घोळ आहे, जे पीठ आहे त्यामध्ये थोडंसं सोडा घालायचा आहे खाण्याचा. त्यानंतर एक एक डब्बू असं घोळवून पिठामध्ये, पीठ जास्त पातळसुद्धा करायचं नाही आहे कारण डब्बूला छान असं लागलं पाहिजे. तर छान असं त्याच्यामध्ये घोळवून आपण तेलामध्ये, गरम गरम तेलामध्ये छान असं सोडायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा भजी छान होत आहेत. तर खायला देखील तितकीच उत्तम लागतात. तर कधीतरी हे वेगळं असं ट्राय करून पहा. तर छान असे आपले हे डबू वडे तयार आहेत. मस्त गरमागरम चहासोबत तुम्ही हे खाऊ शकता. तर आपण आता पावासोबत हे खायचं आहे. तर मस्त असं पावाला पुदिन्याची चटणी आणि लाल चटणी घालून छान असं वडा तयार करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन यायचे असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.